दुर्गादेवी मंदिराच्या डाव्या साईडच्या मार्गाने जर आपण सरळ गेलो तर आपल्याला दर्शन होते ते अथांग सुंदर समुद्रकिनाऱ्याचे. हाच समुद्रकिनारा जो पर्यटकांना आकर्षित करत आला आहे. सुरक्षित असल्याने या समुद्रकिनाऱ्यावर पर्यटक मोठ्या संख्येने हजेरी लावतात. या समुद्रकिनाऱ्याच्या आजूबाजूला पाहिलं तर सुरू नारळ नारळ व सुपारीची झाडे दिसून येतात. त्यामुळे ही झाडे आणखीनच सौंदर्यात भर पाडतात. समुद्राकडे तोंड करून उभं राहिलं आणि उजव्या साईडला पाहिलं तर हर्णैच्या किल्ल्याचे दर्शन होते. सायंकाळी सूर्यास्त पाहण्यासाठी अनेकांची गर्दी होत असते. मुरुडचा समुद्रकिनारा हा खूप आकर्षक ठरला आहे. त्यामुळे या समुद्रावर मौज मजा करण्यासाठी प्रचंड गर्दी दरवर्षी होत असते. सध्या पाऊस असल्याने पर्यटक समुद्रकिनाऱ्यावरती नाहीत, परंतु आता नवरात्र सुरू झाली की समुद्रावरती पर्यटकांची गर्दी आलेली भरती पाहायला मिळेल.
नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.